ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विद्यार्थ्यांना विज्ञान विषयाची आवड निर्माण होण्यासाठी आंतरशालेय विज्ञान प्रदर्शनाचं आयोजन संतोष डावखर यांनी केलं असून यात पंचेचाळीस शाळा सहभागी झाल्यात. विज्ञान प्रदर्शनात सौर ऊर्जा, शहरातील काँक्रिटीकरणाचं प्रदूषण, भारतातील वाहतूक व दळणवळण, शेती संदर्भातील नाविन्यता आणि भारताची अंतराळ मोहीम या विषयावर मुलांनी प्रोजेक्ट तयार केलेत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी दोन हजार चौदा पासून विविध विषयांवर आधारित प्रदर्शनाचं आयोजन करण्यात येत आहे. दरवर्षी अंदाजे पंचवीस हजार पेक्षा अधिक विद्यार्थी या ठिकाणी भेट देत असतात, असं आयोजक संतोष डावखर यांनी सांगितलंय.
गेले बरेच दशकं जागतिक स्तरावरती भारतीय शास्त्रज्ञांची घोडदौड जी आहे ती नेहमीच चालू राहिलेली आहे आणि येत्या दशकांमध्ये सुद्धा किंवा येत्या काही वर्षातसुद्धा भारतीय शास्त्रज्ञ नक्कीच चांगली कामगिरी करत राहणार आहेत. देशाचं नाव नेहमीच उंचावत राहणार आहे आणि याच्यामध्ये कुठेतरी डोंबिवलीतले सुद्धा शास्त्रज्ञ असतीलच, यात काही शंका नाही आहे. आणि हे जे काही विद्यार्थीचं जे काही जे एज असतं, पाच वर्षानंतर जे जसे मोठे होत असतात त्यांना नेहमीच काही ना काही करून द्यायची एक खुमारी असते अंगामध्ये आणि याच्यामध्ये ज्यावेळेस कॉम्पिटिशन येतं ना त्यावेळेस इतरांपेक्षा मी काय चांगली वेगळी कृती लावू शकतो, काय आयडिया चांगली लावू शकतो आणि याच्यामुळे देशाचा काय फायदा होऊ शकतो, अशा हिशोबाने कुठेतरी ते विचार करायला लागतील. या उद्देशाने आम्ही आजचं हे प्रदर्शन ठेवलेलं आहे. गेल्या आमचं हे दहावं वर्ष आहे. सक्सेसफुली आम्ही विद्यार्थी, त्यांचे पालक, शाळा, तुमच्यासारखे पत्रकार यांच्या सहकार्याने आम्ही असं प्रदर्शन आम्ही आत्तापर्यंत ऑर्गनाईज करत आलेलो आहोत. आणि किती जरी झालं तरी दोन दिवसामध्ये साधारण पंचवीस हजारपेक्षा जास्त विद्यार्थी या ठिकाणी भेट देत असतात आणि साधारण तीन ते चार हजार पॅरेंट्स इथे येत असतात, चारशे ते पाचशे शिक्षक विद्यार्थ्यांबरोबर येत असतात. तर कुठेतरी ते एक विचारांची देवाणघेवाण होते, एक म्हणतात ना आधुनिकतेची देवाणघेवाण होते. या उद्देशानेच आम्ही हे प्रदर्शन भरवलं होतं आणि ज्यानुसार प्रतिसाद भेटतोय त्यानुसार कुठेतरी आमचा जे काही हेतू आहे तो कुठेतरी यशस्वी होताना दिसतोय. साधारण आत्तापर्यंत आमच्या काहीतरी चौवेचाळीस शाळांनी इथे सहभागी घेतलेला आहेत. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक असे दोन कॅटेगरी आहेत, म्हणजे पाचवी ते सातवी आणि आठवी ते दहावी अशा दोन कॅटेगरी आम्ही केलेल्या आहेत. आणि विद्यार्थी आम्ही जरी इथे दोन दिवस प्रदर्शनी लावत असलो तरी आमच्यापेक्षा जास्त मेहनत जी आहे ते विद्यार्थी घेतात. ते आठवड्या आठवड्याभरापासून ते प्र जे प्रोजेक्ट आहे ते तयार करतात ते आणि खरोखर छान छान आयडियाज त्यांनी लावून त्यांनी आज प्रदर्शन इथे त्यांनी तयार केलेलं आहे.
Prathamesh Waghmare, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.